नमस्कार सर, मी patrakaar Vinod dakore, शंभरगाव, तालुका Loha, जिल्हा Nanded येथील रहिवासी आहे. गेले अनेक विधानसभेपासून 7 ते 8 महिने झाले तेव्हापासून माझ्यावर सरपंचाचा, ग्रामसेवकाचा व इतर काही गावकऱ्यांचा, सेवकाकडून जीवे मारण्याची धमकी सुद्धा देण्यात आली आहे. मी वेगळ्या पद्धतीनं FIR करतो आणि BDO साहेबाला साक्षी ठेवतो. जे पत्रकार मला फोन करतील, मला काही विचारपूस करतील, त्यांना मी 6 महिन्याची जमानत होऊ देणार नाही. असे शासकीय कामात अडथळा आणल्या असल्यामुळं मी त्याच्यावर गुन्हा दाखल करतो. सुद्धा ग्रामविकास अधिकारी, गावाचा एक सेवक, गावाचा एक अतिशय अधिकारी चांगल्या प्रकारे काम द्यायची सर्व्हिस वेळेवर येतो, ते ग्रामपंचायतला येत नाही. ग्रामपंचायतच्या आमच्या शंभरगावची साक्षात तुम्ही येऊन पहा महापुरुष.
साठी पैसे मागालेत. आमच्या पोरायला तरी घरकुल यायचे होते ना. आता यायला आलं एक बार, आता ते कवा लय काळाला आलं.
कोण मागायले पैसे तुम्हाला?
आम्हाला सरपंच मागाले, ते ग्रामसेवक कोणते येतात ते मागतात. आता आमच्याजवळ पैसेच नाही साहेब, करावं काय आणि खावं काय, त्याला द्यावं काय?
किती मागायले पैसे?
5-5 हजार रुपये मागतात.
तुम्ही दिले काय?
नाही दिले नाही, आमच्या आले नाही. आम्ही गरीब माणसं रोज निदान करून खाणारे.
शंभरगाव, तालुका Loha, जिल्हा Nanded, गाव शंभरगाव.
आपले काय समस्या आहे? काय गावात अडचणी आहेत?
समस्या खूप आहेत. आता रोडची समस्या आहे, पाण्याची आहे. पाणी आम्ही स्वतः विकत घेतले.
जलजीवन मिशनचं काम?
जल जीवन मिशनचं काम पूर्ण झाले तरी कुठंच नळ नाही. बघा, नळ इथं मोडलेला आहे. घरपरत नळ आहेत पण पाणी नाही. आम्ही 4000 रुपये देऊन दुसऱ्याचं पाणी विकत घेतलं आहे.
सरपंचाला वगैरे सांगितलं नाही का?
सांगितले, सरपंचाला सांगितले, सगळ्याला सांगितले.
काय सांगितले सरपंच?
सरपंच म्हणले येईल येईल, वाट बघली आम्ही. एक एक दोन वर्ष झालं. पाण्या टाकी बांधली, थेंब नाही. पाईपलाईन केल्यात, रोडा खंदून ठेवल्यात, अजून त्याचं हे केलं नाही दुरुस्ती रोडची.
घरकुलाचे काय प्रश्न आहेत?
घरकुल आलेले आहेत, 25 घरकुल आलेले आहेत, पण मागणी करत आहेत पैशाची.
तुम्हाला आले का?
आम्हाला आलेले आहे घरकुल.
कोण सरपंच मागणी करत आहे की ग्रामसेवक?
सरपंच, ग्रामसेवक दोन्ही बी.
दोघं पण मिळून मागणी.
5-5 हजार रुपये, एका घरकुलाला 5,000.
तुम्ही दिले की नाही?
आम्ही दिल्या.
किती दिल्या?
5,000.
कुणाला दिल्या?
ग्रामसेवक या सरपंचाला.
काय नाव सरपंच?
संदीप पाटील भोंग.
संदीप पाटील बोंग सरपंचाला दिल्या.
हो.
काका, नाव काय तुमचे?
मल्हारी बनसोडे.
तुम्हाला घरकुल आलंय का?
नाही.
काय घरकुला बाकीची मागणी केली असं म्हणलं?
पैसे मागाले.
किती मागाले?
किती मागायले?
5-5 हजार.
5-5 हजार द्या म्हणा.
हा, 10,000 मागलेत मला.
दिले काय?
दिले नाही.
काय म्हणले, दिलं तरच गरजेचं म्हणजे?
हा.
पैसे देणार गेले तर?
नाही.
असं का?
हम्म.
पण सरपंच पैसे मागते, ग्रामसेवक मागते?
सरपंच.
सरपंच पैसे मागते. किती? 5,000 रुपये का घरकुलाला?
हो.
5,000 रुपये तुम्हाला घरकुल देतो म्हणते काय?
हा.
5,000 रुपये देणार गेल्या भेटणार नाही.
मग आता ते नाही. नाही.
तुम्ही शेरड वगैरे आहे तुमच्याकडे, शेताकडे तुम्ही वगैरे काम करता, 5,000 तुम्ही कुठून देणार? आता त्यांना म्हणलं काय, मी गरीब माणूस आहे, 5,000 मी कुठून देऊ?
आता काय म्हणलं.
काय म्हणला त्यांना, कुठून बी आणून द्या मला शर्ट ऐकून.
काही करून द्या म्हणले तर 5-5 हजार.
ग्रामसेवक येते का इथे वेळोवेळी येते का गावाला?
गरम सेवक आलाच नाही, त्याचं तोंड आम्हाला माहित नाही.
कधी झाला नाही इथे?
तिथे त्याच्या बैठकीत आला असेल, आमच्या बैठकीत आला नाही.
सामान्य माणसाला भेटणार.
आता एवढी अतिवृष्टी झाली तुमच्या गावामध्ये, पूर्ण लोक पाण्यामध्ये होते.
हा. हो.
ग्रामसेवक तलाठी वगैरे कोणी आले का गावामध्ये?
नाही नाही.
कोणी सरपंच विचारून गेले का तुम्हाला?
नाही.
कोणीच विचारलं नाही.
बोलतोच काही.